अरे आपण काय करू आता, तेवढं आपल्याला शेरला सोडून देऊ ना, आपण खुरपाय जाऊ, तेवढं राहिलेली कडे म्हणजे पटकीने होऊन जाईल. बर का, आपण आपल्याला शेरला सोडून देऊ तेवढं. हा, चल बरं, मी बी येतो. शेरला सोडून लागा आपा शेरला सारखं शेरांना खायला आणायचं आपल्या शेरांना. पुन्हा एकतर खायला काय आज मिळलं नाही, आपण गेलो कार्यक्रमाला मगाशी जाऊन आलो या. चला बरं आपण चला, मी शेरला सोडून देतो तुमच्या पैसे.
त्यांना खायला पण आणायचं.
आणतो आणतो. अरे चल लवकर बाबू, अरे तेवढ्या सोडू लाग की पटकीन मला.
बाबू थांब. तिथंच उभा राहा, खाल्ला कर. अरे तोडला जायचं का इथंच खायचंय.
अरे त्यांना आज खायलाच मिळलं नाही लागा, सकाळ जर उपास शेर नाहीत लागा. चल चल चला, हा चला आपण शेर नका तुम्ही, आम्ही जातो तिकडे खुरपून घेत जरा थोडं कडेच राहिले खुरपायचं.
पळा, पळा.
काल बायांनी राहिले बायांकडून हरळ काढायचं राहिली, जातात जावा शेरला घेऊन तिकडे जावा गडभर तासभर. ए चल हे खुरप, हा चल तू बी चल.
चला की मग.
त्या ह्याच्यापाशी कोमारा देऊ आपण लगेच ह्या बाबपाशी. चार दोन दाफात जरा थोडं काहीतरी गावात काढी कडक वापरात देऊ काढून. अरे काय शेरला बुक्याच येत नाही. चल बरं. आता ही कड आखी खुरपायची राहिली या, काल बायांना बी झालं नाही. आता ह्या कडे सगळी हरळ आपण काढू आणि तुझ्यापाशी हरळ मी शेरला देतो. ए अरे चल की लवकर, आली का नाही? चल बर चल चल चल. आता हे काय करू, एवढं गवात हराळ एवढं काय बघायचं नाही शेरणांचा. आज शेरणांना काय खायला मिळलं नाही आयला. होय रे, एक केलं तर तात्याच्या उसाले, तात्याच्या उसात तूड यायची, मग काढू का मारतो?
हम्म? त्यातलं कोमार काढा की मग. काढा की, काढा की कोमार.
हा काय तात्या आज ती बी गेला लग्नात, थोडंफार चार दोन काढलं मग काय होतंय तेव्हा.
हा काढा काढा
आता तोड आली आहे मग काय आपण काय त्याचं काय उसाचं कोमार आणतोय, म्हणजे बारीक बारीक कोमार काढतो.
काढा की मग.
काढू का पेंडिक्स कोमार?
काढा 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 काढा.
हा त्याच म्हणजे जरा शेरडान संध्याकाळी बागन जरा थोडं. आज लय हाल उठलं शेरड हराळ बी कधी उरकायचे आपल्याला काढायला. आणि देऊ बाबूपाशी पेंडी बांधून आणि तीन टाकून तिथे घरी नेमकी नेऊन. हा मी काढतो बरं का कोमार,
बाबू थांब, मी काढून देते खुरपेने. तू घरी घेऊन जा.
पर्यायच नाही गाडी. आता कोमार काढले दफात हो
लय नका देऊ मम्मी. हवा तुला देते बांधून.
काढू कोमार मी. हं
शेरडांना कोमार होत्या ना, आणि का बोकडांना ही होईल गवत.
गावात होईल बरं चला मी काढतो कोमार.
हा
हाय 10 कोमार आपल्याला फक्त ह्याचा काढायचं ना, कांडी बांधल्याला काढायचं नाही. थोडंफार कोमार खात्याला असं बी तसं बी आता उसाला उद्या तोड यायची या. सकाळ लय ऊस बी पडलाय का ह्याचा, त्या आईला ऊसातलं कोमार काढायचं बी अवघड झाले.
घ्या, काढा घ्या.
बरं बरं
आयला गाड्या आबाचा गेला ऊस तुटून आपलाच राहिला. आयला आपली केळी पण भारी आली. काय आबाची केळी आज बारकी दिसते. आज आता तिथं लावलेलं दिसत. ऊसात काय वाजतंय खडा वाटत. तोड तोड तर नाही लागली. तोड तरी पण दिसत नाही इथं कुठं. काय राव आबा, आमचं ऊस तोडता काय?
काय?
आमचं ऊस तोडता काय?
अरे ऊस नाही तोडीत बाळू नका. कोमार दोन चार कोमार शहराला म्हणलं आज आम्ही बी गेलतो गावाला थोडं आणि शहराला दोन चार कोमार.
तात्यांची नाही घरी मारल्या तुम्ही चांगलं कोंबार तोंड चालू. कोंबाराचं वजन आमचं कमी होतं की अहो. आज पण तोडता काय? बस बस बस. हा बस करा हो.
आल्या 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 का बाळू?
हा बस करा आता. लय झालं.
आल्या का बाळू नका तसले कोमार का? अरे ह्या कोमाराचा उपयोग नाही ना काय बाळू?
नाही नाही बस आता, लय झालं, लय लय झालं. नाही आम नको ती एक कांडी पाड्या लावणार ह्याची. ह्याची कांडी.
ह्याची कुठे कांडी पाडतात वय का?
हा मी उभाच राहणार आहे उद्या तोड आल्यावर.
अरे तात्याने मी नेलतं का आमच्यातलं का दापाच बेळ ऐक नाही का उन्हाळा उन्हाळा पडायला लागलाय आता का सुकून जाते ना काही नाही नेलं तो.
नाही नाही तात्याने नेलं ता मी नेलं का? मी नेलं का? मी नेलं का? हा
आईला भाव त्याच्या आईला कधी काय म्हणला नाही, पण पोरग लय ताट बोला निघलं का लय ताटायला का बाळू नका तू आला का तुला बी गरज पडेल शहराला उद्या तुझ्याकडे बी आहे दोन तीन शेळ्या. हा काय बघतो तुम्ही गाणं नव्हे त्याच्या बरं एवढं घेऊन जातो मग.
हाय आम्ही आमचं आम्ही बघू आता. केळीची पिला आहेत आम्ही शहराला घालायला. हा नाही नाही राहून राहून आम्ही घेऊन जातो आमच्या शहराला.
आला का बघ की अरे हिला का कालचं पोरग पण का मला माझ्याच बापाचं रान आणि माझ्या बापाच्या रानात मला नेऊन देणार का?
तुमच्या भावाचं नाव सातबारा माझ्या नाव झालाय.
अरे तो कधी केला माझ्या भावाच्या नावाचा सातबारा तुझ्या नावावर?
केलाय मागच लय दिवस झाला त्याला केलेला.
आयला तुझ्या आई आणि तू नाहीला का तुम्ही खरंच चूक लागून द्या ना. बांधा भाऊची सुद्धा आम्हाला सारखं खावडाव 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 काय भानगड आहे तुमची?
मग तुम्ही पण सारखं बांधणी कोरता येईल. मी घेऊन जातो आमच्या शहराला.
आला का एवढं काय अरे हो की बघ बाळू नका काय एवढं बी ऐकायला का माझ्याच बापाचं रान माझा भाऊ कधी मला काय म्हणलाय?
कसं कसा बाळ तुझा आडवा आडवा?
आलं का
काके काक गबस काक गबस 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 आता गबस.
तुझा आई ना तुझा तुझा आई नाही बाप नाही काय म्हणत एवढी एवढीचा जीव नाही तर तू चुलत्याच्या नादी लागतोय तू.
आलं का हे आमचं
आमचं रान आहे ना,
हा काय आमचं रान आहे? कोण म्हणतो तुझं रान आहे?
आयला पोरं सुद्धा नका.
हे माझ्या नाव सातबार झाला आता.
अजून तुझा तुझा जीव एवढीचाच आहे, तुझ्या बापाच्या नावावर आहे.
नाही लय मोठा जीव टाक धोक.
हा काय ताकद धावतो?
हो खो असलंच झाले बघ ताकदीचा ह्यांना आपलं पोरग हाय बारक आणि ती काय झाले ताकदीचा गर्व झाला ह्यांना हे आता झाले मोठं.
हा ताकद. हा
बरं जाऊ दे एवढं नेऊ दे मला कोमार.
थांब.
नाही राहून राहून मी शहराला घेऊन मी शहराला घेऊन जातो.
अरे नेऊ दिला का एवढं मी मोलेत आल्या का आल्या का बाळा ती कसा देतो काय? हा आल्या का
मी शहराला घेऊन जातो आता.
काय झालं आता?
आ आल्या का ही बाळू नका मला धक्का देतोय ना बाळ्या आता तुला सांगतोय तुझं नाही नाटके झाले ती.
काय झालं?
काय नाटक काय आमच्या रानात मी घेऊन जातो की मी घेऊन जातो की मला लागते शहराला.
आल्या का नेऊ दे गेला का एवढं ते? हा आल्या का तुला मला नेऊ दिला का मोडलेत नाही एवढं कोमार लाग नेऊ दिला हा नेऊ दे नेऊ तसं करू नको का?
आम्हाला आहेत की शहराला मग घरी आम्हाला आहेत. नाही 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 अजिबात नाही.
हा
आमच्या अरे
अरे बाळा एवढं.
अरे हे हे बारक्याला कुठे काय करतोय? हे हे बारक्याला कुठे काय करतो?
ओय, ही माझं आहे, माझं हिन.
हा अरे बारके पोरांना इकडे आईचं बोसाला माझं बारके म्हणून बारक्याचं जरा हे करतो काय थोडा थोडं.
मग त्याला कोण आहे मागणं येऊन धरता येतील.
हा मा कुठं धरलं तुला तेव्हा मागणी?
विचार बरं, त्याला धरलं का नाही?
ओ, कुठे धरलं?
खोटं बोलतो काय?
नाही धरलंय त्यांनी, नाही धरलं त्यांनी.
खोटं बोलतो काय?
आईला म्हणजे धावतो. अयो ह्याच्या बाळ बाळ्या आता बाळ्या तुला का नाही नाटक लावली तुझी?
खोटं बोलतो काय? खोटं बोलतो काय? ए
हा तू
आ!
आईचं बोसाड दोघाला बी हात लागो.
हा आमचं आम्हाला द्या तुम्ही. बापल्या का सगळं खाणे तुमच्या दोघांना.
आला का लय अवघड केलंय का?
हा काय करा, काय करा तुम्ही?
कसं बाप आईचं केलं लय हात नका. पाऊसात घालून नका. हात नका, हात नका, हात नका.
अहो मग सगळी मिळून हाणता का?
धर आता त्याला, धर त्याला, आता धर त्याला.
हा?
दोघांना सगळं, तिघांना सगळं खाणे इथं. कुठं बरं तुम्ही चालला बाहेर चला.
आला का हात रे.
थांब, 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 पळतो आता.
आयो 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 लय हाणलं रे आईला रे. पोरगला का माझं बारकय म्हणून ह्याचं लका रगाट झाले जरा थोडं लय हाणतंय ना. अय, आता ते पहिलं म्हातारीला आताच्या आता बोलव, माझी हित नाही तर मला लगेच बांध सरळ करायचा. आताच्या आता म्हातारीला बोलव, बोलव लगेच माझ्यापाशी म्हातारीला. लका ह्यांच्यात लका दम झाला लका, ह्यांनी लय हाणलं लका मला ऊसात घालू घालू ह्या ऊसाने हाणलं लका मला. हा बोलव म्हातारीला माझ्यापाशी, मला आता सण व्हायना लका. बोलव बोलव, मी आता हिथनं हलणारच नाही. जेव्हा म्हातारी येईन तेव्हाच हलणार आहे मी हिथनं. आता बोलव बाब्या, जा बाब्या बोललो ना आजीला जा पळ.
बाबा आलता मला बोलवा, काय केलं रे त्या बाळूनी? आ माझ्या लेकराचा बांध बांध करतोय आता रे. होय, आणि ती ऊसाचं सारखं त्याचं वाड वाड चार आणलं म्हण काय झालं? शेर आणला होय रा. आ अरे बाळू,
तू इकडे आहे तू म्हातारी, तू इकडे आहे पहिलं, तू इकडे, मी इथनं हलत नाही.
अरे काय येत बाळाकडे बघती जरा.
म्हातारी तू इकडे आहे पहिलं. आताच्या आता मला आताच्या आता मला नीटनीटकं पाहिजे माझं, मला आताच्या आता माझं नीटनीटकं पाहिजे.
आता मात्र समज झाले.
मला ह्या ऊसाने हाणलं तुझ्या त्या तात्याच्या पोरांनी, ऊसाने हाणलं ह्या बाळ्यानी, बाळ्यानी कुठे गेला बाळ?
ए, काय हाणलं बाळा माझ्या लेकाला होय रे? आ?
हो क्या ऊसाने हाणलंय मला. मी आता हिथनं हाणणारच नाही.
आ? अरे अरे बाळा, तू काय
चल माझं इथं लगेच लगेच करून.
आजी आली का? तू आली का?
असं करतो रे?
आली का? काय केलं माहिती का?
आ?
काय केलं माहिती का?
आ?
आमच्या ऊसाचं कोमार तोडून चालवलेलं.
ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ तो मारा, हे बघ,
आमचं सोडून चालल्यावर किती चार चार जणांना नेलं वाड्याला तिथं.
नाही ना, ती आम्हाला ही कांडी पडते ना एक.
आ? आया, उद्या
तू यायची उद्या, उद्या घेऊन जा म्हणतोय मग मी.
ह्या बघ तो मारा, हे बघ तो.
उद्या घेऊन जा म्हणतोय की.
मला आताच्या आता माझं नीटनीटकं पाहिजे म्हातारी.
आणि त्याला हाणायचं काय तुझं कारण होत?
तिघ तिघ माझ्या अंगावर येतात, तिघ तिघ माझ्या अंगावर येतात पहिल्यांदा.
तुमच्याला हाणत्यात, तुमच्याला हाणत्यात का तरी
तिघ तिघ आली
हा मला आताच्या आता नीटनीटकं पाहिजे, मी हाणणार नाही आता.
होय रे?
ही. तिघ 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 माझ्या अंगावर आली ही.
हो
तिघ तिघ.
हा तिघा तिघा आली मग तुला हाणलं, मग तुमच्याला हात हे करतात काय?
हे बघ कसं म्हातारा केली, सगळा ऊस मोडला ह्यांनी, ऊस मोडला सगळा.
हा तुमच्याला हात.
का तो? हा?
मग त्यांना हे कळू नाही का मग?
हा, तुला असला कसला असली चपाती हाय का नाही चुलताय म्हणून? होय रे?
नाही पण आज ताते गेले, ताते आई गेली गावाला, सगळे गेले गावाला, तेव्हा आले तिकडे मग.
आणि माझ्या पोराला हाणतोय. हा, हा, तेव्हा आले ते चार चार जणांनाच नेलतं ना वाड, काय लय नेलतं काय?
नाही ना पण, नाही ना पण उद्या तोडायची, उद्या त्यांना माझे तोडायची, मग उद्या घेऊन जायचं ना.
हा, आणि मग उद्या न्यायची थोडं, आज नेलं पण काय झालं? हा हा, ऊस मोडलाय, आज नेलं म्हण काय लोक मी आता नेती काय?
नाही ना पण ऊस ही मोडला सगळा.
तुझं भे आलं काय मला?
नाही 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 न्यायचं नाही, चला बाहेर बाहेर.
तुला अक्कल फिकल हाय का?
ए, मला मी बार तुमचं झालं ते गेला जमाना, आता माया नाव सातबार झाला.
माझ्या नवऱ्याचा तू हाणतोय रे. हा हा हा, तुझं नाव सातबारा झालाय.
हा हा, चला चला बाहेर, चला चला बाहेर, चला बाहेर,
माझ्या लेकाच्या नावावर
ए,
चला.
तवरच तुझ्या नावावर सातबारा.
ए, नाही गड्या,
ए, चल बाहेर,
ए,
ए, नाही, मी
चल बाहेर.
अरे त्याला हाणतो.
हिथनं हाणणारच नाही.
हा हा
आपण हिथनं हाणायचंच नाही,
ते उद्या येऊन दे, उद्या तात्या बघा, चला चला बाहेर.
हा, त्याला काय हाणतो तू? हा हा हा, ह्या ऊसाने हाणाय तुला काय हाय का अक्कल?
हाणायचंच नाही आपल्याला हिथनं. आपल्या अवख्या ऊसाने हाणले, ह्या ऊसाने हाणलंय मला.
का हाणतोय चुलत्याला? येऊन दे तुझ्या बापाला तात्याला.
येऊन दे, येऊन दे, बघू बघू बघू, आल्यावर बघू.
हा, वासना करून घेते मी दुसुंदा. तुझं काय हा काय काय तुझ्या नावावर सातबारा लेखाचा तुला आणि तुझ्या नावावर बरं केला सातबारा.
हा बोलो बोलो, चार माणसं बोलो, येऊन दे, हा येऊन दे, हा येऊन दे, येऊन दे. केला केला.
हा, माझ्या लेकराला हाणतोय मार, तुला कळतंय का?
हा नाही, तू पण तशीच आहे, तू पण तशी बारके पोरावर जीव लावला, मोठ्यावर नाही.
अक्कल फिकल हाय का? हा, मोठ्यावर नाही लावला. ही बारकाने ही काय तू लेकाला चुलत्याला हाणत्यात का? हा हा, रानात यायचं.
त्यांनी मग कसं यायचं रानात? मग मी आलो तर बघतोय, मी मी शाळेत आलो ना, सगळं बघितलं इथं येऊन काय करत होती.
चार का चार वाड नेलं. अरे चार वाड नेलं मग काय झालं? चुलत्यानीच नेलं ना, काय दुसऱ्याने नेलं का? पण तुला असा त्या अक्कल फिकल.
पण न्यायचंच नव्हतं ना आमचं, आमचं नव्हतं न्यायचं, आम्हाला नाही द्यायचं.
हा, आमचं नव्हतं का? तो कुठनं आणलंय?
हा पिकावलोय आम्ही.
तो कुठनं आणलाय रे? हा, पिकवलंय, पिकव बरं आता दुसरीकडे कसं पिकत आहे. चल बरं आता मला ह्या ऊसातनं निघाय ना, बळच आली तिकुंड.
चल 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 बाहेर, चल बाहेर.
काय होतंय बघा मित्रांनो की आपलं किरकोळ किरकोळ कारण वाचून आपल्या शेतकऱ्यांची भांडणं होत्यात. आता जी जी पिढी आहे ती उतावळ्या रक्ताची झाली आहे जास्त, त्याच्यामुळे जी काय आता जी पोरं आहेत त्यांनी जरा थोडं संयमाने शांतने जर घेऊन आपला चुलता असू, चुलती असू, बारका चुलत भाव असू, ह्याच्याशी जरा समजूतपणाने जर वागलं तर तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. पण थोड्या किरकोळ किरकोळ गोष्टी वाचून पाहिलं तर वाड्याचं कोमार कोमार म्हणजे काय ती कांडी नव्हता काढत, पण असा प्रकार घडतो आपल्या ग्रामीण भागामध्ये. आता जी पोरं सुद्धा अशा पद्धतीने उतावळं रक्त करून लगेच चुलत्यावर हात टाकतात. असं न करता सगळ्यांनी जर व्यवस्थित आपल्या चुलत्याला सांभाळून घेतलं, भावाला सांभाळून घेतलं, चुलतीला सांभाळून घेतलं तर आपण देखील चांगल्या प्रकारे पुढे जाईल आपला शेतकरी किंवा काय अशी लोक करतात ती देखील पुढे चांगल्या प्रकारे त्यांची वाटचाल होणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हा एपिसोड मस्तपैकी आपण बनलेला आहे. तर असंच आपण एपिसोड दर रविवारी, प्रत्येक रविवारी आपल्या शेतकऱ्यांसाठी खास याच्यातून आपल्या शेतकऱ्यांनी नवीन काहीतरी बोध घ्यावा त्याच्यासाठी आपण दर रविवारी आपल्या शेतकऱ्यांसाठी आवर्जून आम्ही एक हा व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यांसाठी करणार आहोत. तर आमच्या चॅनलला जर कोणी अजून नवीन असाल तर बाळू आहे, बाबू आहे, मी आहे, तर आमच्या चॅनलला आणि आम्हाला लाईक करा आणि आमच्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा.